श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात विविध सण साजरे केले जातात, त्यात काही सणांना विशेष महत्त्व असतं. त्यापैकीच एक महत्त्वाचा सण म्हणजेच अक्षय तृतीया. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या तृतीयेला म्हणजेच अक्षय तृतीया मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी विवाह, गृहप्रवेश करणे तसेच सोने खरेदी करणे, नवीन वाहने खरेदी करणे यासारखे शुभ कामं केले जातात. त्याचबरोबर बघा, यंदा दहा मे दोन हजार चोवीस रोजी अक्षय तृतीया हा सण येत आहे. अक्षय तृतीयेला आखाजी किंवा अक्षय तीज असेही संबोधले जाते. तर अक्षय तृतीयेच्या बद्दल थोडीशी माहिती आपण घेऊया की हा जो शुभ मुहूर्त आहे तृतीयेचा, तर तो कधीपासून चालू होणार आहे. तर अक्षय तृतीया ही दहा मे रोजी लागणार आहे. तर दहा मेला पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी अक्षय तृतीया जी आहे तर ती चालू होणार आहे. दुसऱ्या दिवशी शनिवारी अकरा मे रोजी पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. अक्षय तृतीयेला एक सुंदर योग जुळून येत आहे. या योगात लक्ष्मीची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्वही देखील आहे. याच दिवशी द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवट झाला होता. तसेच या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुगाची सुद्धा सुरुवात झालेली होती. याच दिवशी भगवान विष्णूने नरनारायण आणि परशुरामाचा अवतार घेतलेला होता आणि त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णूंचा जो परशुरामाचा अवतार आहे तर तो त्याची जयंतीसुद्धा या दिवशी साजरी केली जाते. तर परशुरामाचा जो अवतार आहे तर तो सहावा अवतार मानला जातो भगवान विष्णूंचा. अक्षय तृतीयेच्या दिवशीच बघा माता गंगा जी आहे तर ती पृथ्वीवरती अवतरली होती. त्यामुळे या दिवशी आपण गंगेमध्ये जर स्नान केलं तर आपल्या जीवनातले सर्व जे काही पाप आहे तर त्यातून आपली सुटका होत असते. आणि भगवान विष्णूंनी या दिवशी परशुरामाचा अवतार घेतलेला होता, त्यामुळे भगवान विष्णूंचं या दिवशी आवर्जून पूजन करावं. त्याच दिवशी त्याचबरोबर या दिवशी बघा पितरांच्या संबंधित कोणतेही काम करायचे असेल तर अक्षय तृतीयेपेक्षा चांगला दिवस असूच शकत नाही. या दिवशी पिंडदान केल्याने पितरांना मोक्षप्राप्ती होते. त्याचबरोबर असे मानले जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी वेदव्यास आणि गणेशजींनी महाभारत लिहिण्याचे काम सुरू केले होते, असा उल्लेख आपल्याला पौराणिक कथेमध्ये आढळत असतो. अक्षय तृतीयेचा पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो कधी असणार आहे तर दहा मे रोजी सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त असणार आहे.
विशेष म्हणजे तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजेच अकरा मे रोजी रवी योगात सकाळी दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून सायंकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत अक्षय तृतीयेचं पूजन करू शकता. सामान्य मुहूर्त जो आहे तर तो पाच वाजून तेहतीस मिनिटांनी ते सात वाजून चौदा मिनिटांपर्यंत असणार आहे. लाभ उन्नती मुहूर्त हा सात वाजून चौदा मिनिटांपासून ते आठ वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. अमृत सर्वोत्तम मुहूर्त हा सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दहा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अक्षय तृतीयेला दिवसभर खरेदीचा मुहूर्त असतो. अक्षय तृतीयेला कॅलेंडर न पाहता शुभ कार्य करत येतात. तसेच तुम्ही या दिवशी सूर्योदयापासून रात्रीपर्यंत कधीही खरेदी करू शकतात. अक्षय तृतीयेला सण सोने खरेदी केली जाते, याशिवाय घर, वाहन, शेती खरेदी केली जाते. तर ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत तर ह्या सर्व दहा गोष्टी अक्षय तृतीयेला केल्या जातात. त्याचबरोबर अक्षय तृतीयेला अन्नपूर्णा देवीची सुद्धा जयंती असते किंवा त्यांचा जन्मदिवस या दिवशी असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी माता अन्नपूर्णाचा आपल्या घरामध्ये वास राहावा, निवास राहावा, त्यासाठी अन्नपूर्णा देवीला काही वस्तू आपण अर्पण कराव्यात, त्यांची सेवा करावी, त्यांच्या मंत्राचं पठण करावं. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे या दिवशी आपण काही जर दान केलं तर त्याचं जे पुण्य आहे तर ते क्षय होत नाही, ते नेहमी आपल्यासोबत राहतं अशी आख्यायिका आपल्याला सापडत असते. तर ह्या गोष्टी आपण अक्षय तृतीयेला नक्कीच करायला पाहिजे. त्याचबरोबर अक्षय तृतीयेला पितरांचं पूजन जर केलं तर जीवनामध्ये जो काही पितृदोष आहे तर त्या सर्व पितृदोषातून आपली सुटका होते आणि त्याचबरोबर जीवनामध्ये असणाऱ्या ज्या काही त्रासांना तुम्ही कंटाळलेले आहात तर त्या त्रासातून सुद्धा आपली सुटका होत असते. तर ही सर्व माहिती किंवा या सर्व ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायच्या आहेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी बघा रवियोग सुद्धा तयार होत आहे, त्यामुळे या दिवशी देवी लक्ष्मीची पूर्ण विधिवतपणे पूजन करावं. कारण अक्षय तृतीया हा जो सण आहे तर तो ज्या प्रकारे आपण दिवाळीचा सण साजरा करतो, धनत्रयोदशीचा सण साजरा करतो, त्याच प्रकारे हा अक्षय तृतीयेचा सणसुद्धा साजरा करावा. कारण का अक्षय तृतीयेच्या दिवशीच असं मानतात की लक्ष्मी देवींच्या मंत्राचा जप केल्याने, पूजेत देवीला गुलाबाची फुलं अर्पण केल्याने, खीर अर्पण केल्याने, या दिवशी देवी लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंचं पूजन केल्याने आपल्या घरामध्ये कधीच आयुष्यामध्ये धनसमृद्धीची कमी होत नाही, धनसमृद्धी आपल्याला प्राप्त होते. या दिवशी पाण्याने भरलेला कलश आपण आवर्जून दान करावा. यामध्ये तुम्ही गंगाजल सुद्धा टाकू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या दिवशी दारावर अशोकाच्या पानांचे तोरण बांधावे. याने अशोकाच्या किंवा आंब्यांच्या पानांचं बांधलं तरीही चालेल. देवी लक्ष्मीची कृपा होऊन घरात सुख समृद्धी राहते. त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असतात. सोने खरेदी करू शकतात. सोन्यात लक्ष्मीचा वास असल्याने त्या दिवशी सोने खरेदी करायला विशेष शुभ मुहूर्त मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. या दिवशी सोने खरेदी केल्याने त्याचा कधीही क्षय होत नाही. हे सोने घराच्या उत्तर दिशेला ठेवावे. या असे केल्याने आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण वृक्षारोपण करावे. या वृक्षारोपणामध्ये तुम्ही पिंपळ, आंबा, वड, आवळा, जांभूळ, कडुलिंब इत्यादी फळझाडे लावणे उत्तम असते. या अक्षय तृतीयेच्या दिवशी यापैकी कोणताही एक सोपा उपाय तुम्ही नक्कीच करा. बघा, घरामध्ये ह्या आत्ता ज्या काही गोष्टी सांगितलेल्या या गोष्टींपैकी कोणताही तुम्ही काही एक जरी गोष्ट केली तर त्याचं जे पुण्य आहे तर ते नेहमी आपल्यासोबत राहतं आणि त्याचबरोबर घरामध्ये असणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या पूर्णपणे संपून जातात आणि अक्षय आपल्यावरती माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची कृपा राहते. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी काही जे उपाय करायचे आहेत त्याची संपूर्ण माहिती चॅनलवरती टाकलेली आहे. तर ते जे उपाय आहे आवर्जून जाऊन चॅनलवरती चेक करा आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आत्ता हे जे काही उपाय आपल्याला करायचे आहेत तर ते सुद्धा तुम्ही आवर्जून जाऊन नक्की करा. नक्कीच तुम्हाला या उपायांचा फायदा होईल. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना जर या काही अडचणी असेल तर त्यातून त्यांची सुटका होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.